बरं झालं तुम्ही फोन केलात परत, नाही तर आम्ही पुण्यात वाट बघत बसलो असतो आणि तुम्ही मुंबईत वाट बघत बसला असता.
बघा, मी म्हणाले होते की नाही.
सॉरी हा, पण तुमचा खायचा वार चुकवला.
हा, अहो रविवार म्हटलं की हा?
अहो.
हा, आणि तुम्हालाही भेटणं आवश्यकच होतं ना. काय ही मंडळी एकमेकांना भेटत असतात, बोलत असतात, SMS, WhatsApp, आपण ह्याच्यात मागे पडतो.
हो.
अहो, मागच्या आठवड्यात मी ह्याला सांगितलं की गौरीचा एखादा छानसा फोटो दाखव, तर ह्यांनी फेसबुकवरचा तिच्या लहानपणीचा फोटो दाखवला. हो, आणि त्यात छोटी रश्मी सुद्धा होती.
अरे देवा, तो?
हो ना.
अहो तो रश्मीच्या शाळेचा पहिला दिवस. गौरी, तो फोटो लावलायस?
अहो ह्यांनी सुद्धा हाच दाखवायचा का? इतका व्रात्य आहे ना हा मुलगा. बरं, सगळ्यात आधी गौतमच्या वतीनं मी सॉरी म्हणते. अहो त्या दिवशी पुण्यात पूर्ण दिवस या मुलीला उन्हात फिरवलं त्यांनी. घरी आणलं असतं तर का बिघडलं असतं का? शिवाय स्वतःची ओळख लपवली. काय म्हणे तर मी MR आहे.
असू दे हो, ही सुद्धा काही कमी नाहीये. हिने खूप त्रास दिलाय गौतमरावांना, म्हणजे अगदी नगास नग भेटलेत.
काय स्कोर काय झाला? डमशिराच खेळताय ना?
बहुतेक आपल्या समोर बोलायला जमत नसेल त्यांना.
काय करायचं काय आपण मग?
आत पाठवूया का दोघांना?
तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघे आतमध्ये जा, म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल भरभरून बोलता येईल.
गौरी यांना गच्चीवर घेऊन जा, आपली बाग दाखव.
आपली बाग आहे?
हो, अरे झाडं वगैरे आहेत ना. गौरी जा जा, दाखवते ना.
आपली बाग? काय झाडं बघाल ना? नाही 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 बघत.
जा जा.
अगं जा.
जा जा. अगं गौरी जा.
नको मला काय?
अगं जा, घेऊन जा ग. गौतमराव जा.
जा ग.
वाटलं पुणेकर मुंबईकरांना.
छान आहेत, खूप छान आहेत तुझे आई बाबा. काय रे तू कसा असा?
म्हणजे
काही नाही काही नाही, सगळं खूप छान आहे, पण थोडी घाई होते का? नाही, मी इतक्या घाईघाईने कुठला निर्णय कधी घेतला नाहीये ना, आणि आपण एकमेकांना नीट ओळखत पण नाही.
जमेल तुला पण जमेल. मी शिकवलं ना ते लक्षात ठेव. नात्यांची मजा ते हळूहळू उलगडण्यातच आहे.
मे बी, पण मला असं सगळं जरा खूप ऑड वाटतंय.
ओ गुड शॉट, एक नंबर.
एक मिनिट, तू दुसरं काही करतोयस का? बिझी आहेस का?
अगं मी तुला सांगणारच होतो, म्हणजे आपण थोडं SMS वर बोलूया का? ऍक्च्युली काय, मी क्रिकेटची मॅच बघतोय, ऑस्ट्रेलिया.
अरे पण इंडिया नाही ना खेळते.
मग
मग काय बघायचंय त्यात?
त्याने काय फरक पडतो?
अरे पण
क्रिकेट क्रिकेट राव. हा, ओ ओ ओ, विकेट विकेट. ऐक ना, ऐक ना, मी करतो, SMS करतो.
बरं बरं, बोलू मेसेजवर. चल बाय. अर्णव,
हाय, कशी आहेस? वेल, मी सरळ सांगून टाकतो, मी तुला सॉरी म्हणायला आलोय. I know ही नवीन गोष्ट आहे. दरवेळी तू माझ्या मागे यायचीस मला सॉरी म्हणायला, मला मनवायला, पण यावेळी तू आली नाहीस आणि गडबडलो मी. मला पहिल्यांदा वाटलं काहीतरी काहीतरी चुकतंय, काहीतरी मिसिंग आहे. वाटलं मी आलं पाहिजे तुझ्याकडे सॉरी म्हणायला.
गुड.
मला वाटलं तू खूप रडशील, चिडशील माझ्यावर, मला शिव्या घालशील, पण तसं काहीच झालं नाही. तू एकदम लाईटली घेतलंस आहे.
I have moved on. मी लग्न करते. मी खूप वाट बघितली तुझी, पण नंतर तू भेटलाच नाहीस. फोन नाही, मेसेज नाही, मीही केला नाही, ठरवून केला नाही. काही दिवसांपूर्वी मी पुण्याला जाऊन आले.
ए, तू पुण्याला येऊन गेलीस आणि मला सांगितलं नाहीस?
<laughs> I am not answerable to you anymore Arnav. मी पुण्याला गेले, त्याला भेटले एक दिवस आणि
लग्न करण्या इतकं आवडलं एका दिवसात.
कधी कधी काही वर्षात ज्या गोष्टी जमत नाहीत त्या एका दिवसात जमून येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी चुकले तरी मला अर्ध्या रस्त्यात सोडून जात नाही तो, माझ्या चुका निभावतो. आवडलं. सो मला वाटतं की जुनं सगळं विसरून जाऊन आपण आपापल्या ट्रॅक्सवर चालायला लागूया. तेच करेक्ट आहे.
Good bye.
Bye. Gauri, कधी मला वाटलं तर सहज म्हणून फोन करू शकतो ना?
ऑफकोर्स करू शकतोस.
नाही, याआधी आपण एकत्र कामसुद्धा करत होतो, पण आता कामाशिवाय कॉफी प्यायला बोलवलं तर येशील?
Sure. Bye.
Bye.
ए गौरी, इकडे.
ओ
आईस्क्रीम कुठलं? केशर पिस्ता की बटरस्कॉच?
आईला आईस्क्रीम बघत आहे. बटरस्कॉच.
लग्नाचा मेनू बनवतोय तुझ्या, बटरस्कॉच. पुण्याला जेव्हा जाईन. काय ग, काय झालं?
माझ्या लग्नात मी काय आईस्क्रीम खात बसणार आहे का बाबा?
<laughs> लहानपणापासून बघतोय तुला कशावर नाही रडायला आलं ना की ते थांबवण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे बटरस्कॉच आईस्क्रीम. <laughs> म्हटलं लग्नात सुद्धा ती सोय असू द्यावी.
असं म्हणतात की लग्नानंतर आयुष्य बदलतं, बंधन येतात. खरं आहे का?
बरं का गौरी, तू लहान होतीस ना तेव्हा तुला एकदा चांदीच्या तोरड्या बनवून हव्या होत्या. आम्ही 10 दुकानं फिरलो आणि अगदी तुला हव्या तशा तोरड्या बनवून घेतल्या. तोरड्या जड होत्या पण तू त्या घालून मिरवायचीस. मी तुला एकदा विचारलं सुद्धा, गौरे दुखतंय का ग? तर तू एखाद्या शहाण्या आणि मोठ्या मुलीसारखं उत्तर दिलं होतंस, तोरड्या वजनदार आहेत तेव्हा पाय दुखणारच, पण त्यातून जो छुम छुम असा आवाज येतो ना तो फार गोड आहे. <laughs> अगं लग्नाचंही तसंच आहे. दुखेल, खुपेल, थोडं वजन सोसावं लागेल, पण त्याचा नाद हवा हवासा वाटेल बघ. अगं ए गौरी, हे मला आवडली ती माणसं छान आहेत. तू छान रमशील त्यांच्यात. <laughs> आणि तुझे सासरे विशेष आहेत. <laughs>